मांगल्याचा क्षण अवतरला, रंगांच्या भळी आली दीपावली आली, आली दीपावली आली.
दिवाळीत मुंबईकरांची खरेदीची लगबग सुरू आहे. दादर मार्केटमध्ये खरेदीचा उत्साह दिसून येतोय. मुंबईच्या बाजारपेठा ग्राहकांनी गजबजलेल्या आहेत. सजावटीचं साहित्य, कंदील, तोरण, हार घेण्यासाठी मोठी गर्दी होताना दिसतीये.
पहाट आहे आणि आज रविवार असल्यामुळे संपूर्ण जी मुंबईतील अनेक ज्या बाजारपेठा आहेत त्या खुललेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आपण सध्या दादर येथील फुल मार्केटमध्ये आहोत आणि आजच्या घडीला आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात मुंबईकर आज खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. या ज्या दादरच्या फुल मार्केटमध्ये आपण जर बघितलं तर दादरच्या जो रेल्वे स्टेशनच्या समोर या ज्या लेन आहेत त्या लेनमध्ये अनेक गोष्टी खरेदी करण्यासाठी मुंबईकर येत असतात, दादरकर येत असतात. दिवाळीची खरेदी करण्यासाठी अनेक जे दादरकर इथे आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात फुलं सध्या आता इथे घेत आहेत. त्याचबरोबर बाजूला कंदीलची दुकानं आहेत, लाइटिंगची दुकानं आहेत आणि लहानग्यांसाठी म्हणजेच आपण पाहिलं लहान मुलांसाठी मोठ्या प्रमाणात इथे फटाक्याची दुकानं देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक लोक जवळपास संध्याकाळपासून इथे खरेदी करायला आलेले आहेत. अशा आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात लोक इथे खरेदी करण्यासाठी येतात. फक्त या वर्षीच नाही तर दरवर्षी हे दादरचं मार्केट हे प्रत्येक सणाला फुललेलं असतं, कारण इथे ज्या वस्तू आहेत त्या खूप स्वस्त मिळत असतात आणि त्याचबरोबर चांगल्या देखील वस्तू मिळत असतात. तुम्ही ते पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारची कंदील सध्या यंदा मार्केटमध्ये आहे. त्याचबरोबर लाइटिंग देखील आपल्याला पाहायला मिळते. यंदा वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की मोठ्या प्रमाणात लोक मेड इन इंडिया ज्या गोष्टी आहेत त्या विकत घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्याच्या क्षणाला आपण पाहिलं तर फराळाचं काही सामान असेल ते घ्यायला देखील अनेक मुंबईकर सध्या आता दादरच्या मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. लहानग्यांसाठी फटाके असतील किंवा मिठाईच्या दुकानात जाऊन मिठाई घेण्यासाठी आता मुंबईकर रस्त्यावरती आलेत. सध्याच्या घडीला मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी लोक खरेदी करण्यासाठी आलेत. दादरचं मार्केट फुललेलं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन नागेशसह मी पद्मेश पवार, pudhari news, दादर.
आणि दिवाळीनिमित्त अयोध्या नगरी ही सजलेली आहे. 26 लाखांहून अधिक दिव्यांच्या प्रकाशात शरयू तीर उजळलेला आहे. अयोध्येतल्या शरयू नदीच्या घाटावर भाविकांची मोठी गर्दी बघायला मिळते. शरयू नदीच्या घाटावरती दिवाळीनिमित्त लाखो दिवे लावून एक नवा विक्रम रचण्यात आलाय. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये अयोध्येतल्या दीपोत्सवाची नोंद होतीये.
राम जी कांड का सत्व है और तत्व है.